आपण सावित्रीबाई फुलेंचं नाव घेतो, आपण राष्ट्रमाता जिजाऊंचं नाव घेतो, भीमाईचं रमाईचं नाव आपण घेतो आणि खाली मान घालून काम करतो. हे चालणार आहे का? म्हणून ऑनलाईन वरच्या कामाचा बहिष्कार हा 100% दिसला पाहिजे, हे तुम्हाला मी आवाहन करणार. काल आम्ही एक चर्चा करताना सहज विषय निघाला, आपण 1 तारखेपासून बहिष्कार टाकला. ते म्हणतात 5 लाख लोकांचं सर्वे, कुटुंबाचा सर्वे झालाय. म्हटलं 5 लाख झाला का, कसा झाला? त्यांना म्हटलं तुम्ही बळजबरी करताय, पगार कापू म्हणून धमकावतायत, कामावरून कमी करता म्हणून धमकावतायत आणि काम करून घेतात आणि इथं तुम्ही अधिकाऱ्यांना चुकीचं फिलिंग करतात. हे चुकीचं सांगणं बंद करा, असा इशारा आम्ही काल त्यांना दिलेला आहे. आणि तुमच्या भरोशावरती बोलतो तायांनो, तुम्ही तसं वागलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे तायांनो. आणि म्हणून मी आपल्याला कळकळीचं आवाहन करणार आहे, मागण्या आमच्या कृती समितीच्या आम्ही काही काम नाही करत, आम्ही तुमच्यासाठी लढतो. तेव्हा तुमची जबाबदारी आहे की जे काही आपण निर्णय घेतो त्याची 100% अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. आज त्याचं काहीतरी उद्दिष्ट असावं लागतं, राजकीय भूमिका असावी लागते आणि कामगार वर्गाच्या विषयी काहीतरी धोरण असावं लागतं. म्हणून या ठिकाणी कृती समितीच्या वतीने ज्या 24 मागण्या आपण केलेल्या आहेत त्या 24 मागण्यांचं आपल्याला उत्तर पाहिजे आहे. पाहिजे ना उत्तर? आणि हे उत्तर मिळाल्याशिवाय जायचं. निलेश भाऊंनी सांगितलं आता आपल्याला की आता आम्हाला ज्या गोष्टी आपल्याला लगेच रिलीफ मिळू शकतात त्याचा निर्णय आम्हाला अपेक्षित आहे. काही गोष्टी दूर टाळण्याच्या आहेत, त्याचा मार्ग आमचा प्रवण झालेला पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रातील आशा, महाराष्ट्राचे सर्व गटप्रवर्तक कृती समितीच्या नेतृत्व निर्णयाकडे, भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मला कल्पना आहे, विश्वास नावाची गोष्ट निर्माण करायला अनेक वर्ष जाऊ द्यावे लागतात. आशाताईंनी जेव्हापासून हा कार्यक्रम तयार झाला, गटप्रवर्तक असतील, जेव्हा कृती समिती जन्माला आली, आम्ही सांगतो आमची जरी संघटना असली तरी आमच्या aituc संघटनेची अशी कधीच भूमिका नाही की आपण एकटे एकटं काहीतरी क्रांतिकारी काम करू शकतो. आपली भूमिका आहे आमची या देशामध्ये. आणि सिटू संघटना असेल, इतर संघटना असतील, या चारही संघटनांची भूमिका आहे. कामगार कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्या त्या भागातल्या सर्व कर्मचाऱ्यांची एकजूट झाली पाहिजे. आणि अशी एकजूट आशा आणि गटप्रवर्तकांची कृती समिती करून या महाराष्ट्रामध्ये आपण निर्माण केली आणि ती निर्माण झाल्यानंतरच आपल्या आयुष्यामध्ये बदल व्हायला सुरुवात झालेली आहे. हे आम्ही कोणीही यांच्यापैकी विसरलेलो नाही, हे तुम्हाला सांगू इच्छितो.